नागपंचमी सणानिमित्त सर्व मुली आपल्या माहेराला येतात आणि झोके खेळतात आणि एकमेकीमध्ये बालपणाच्या आठवणी काढतात आणि खूप हसतात, खेळतात, मौज करतात. म्हणून ती मुलगी या गीतातून सादर करते की या ठिकाणी सर्व माझ्या मैत्रिणी गोळा झालेल्या आहेत. गीत स्वरचित आहे, सादर करतो. माझ्या मैत्रिणी झाल्या गोळा ग झोका खेळाया जमला मेळा. माझ्या मैत्रिणी झाल्या गोळा ग झोका खेळाया जमला मेळा. या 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 मैत्रिणी माझ्या जीवाच्या, आहे प्रेमळ बालपणाच्या. या मैत्रिणी माझ्या जीवाच्या, आहे प्रेमळ बालपणाच्या. किती छान, किती छान, किती छान पंचमीचा सोहळा ग झोका खेळाया जमला मेळा. किती छान पंचमीचा सोहळा ग झोका खेळाया जमला मेळा. या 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 सर्वांच्या आठवणी हसून खेळून गातात गाणी. या सर्वांच्या आठवणी हसून खेळून गातात गाणी. फार आनंद आनंदी झाला हो झोका खेळाया जमला मेळा. फार आनंदी आनंद झाला हो झोका खेळाया जमला मेळा. फार आनंदी, फार आनंदी, फार आनंदी आनंद झाला. भेटी झाल्या बाई या सणाला. फार आनंदी आनंद झाला. भेटी झाल्या बाई या सणाला. मुगदल बहिणीचा हा लळा हो झोका खेळाया जमला मेळा. मुगदल बहिणीचा हा लळा हो झोका खेळाया झाला गोळा. माझ्या मैत्रिणीचा झाला, माझ्या मैत्रिणी झाल्या गोळा ग झोका खेळाया जमला मेळा.